हॅलो बच्चो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 8चा जो Science चा लेसन आहे बल व दाब या लेसनला आपण सुरुवात केलेली आहे आणि त्यामधील आपला मागच्या वेळेस जो टॉपिक झाला तो आहे संपर्क आणि असंपर्क बले. ठीक आहे, हा टॉपिक आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यातील पुढचा जो टॉपिक आहे संतुलित व असंतुलित बले, balance and unbalance forces, हा जो टॉपिक आहे तो इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. बघा, संतुलित व असंतुलित बले. आता इथे एक आकृती दिलेली आहे. ठीक आहे, आता या आकृतीत काय म्हटलेले आहे की पुठ्ठ्याच्या आकाराचे एक खोके घेऊन त्याच्या दोन बाजूंना सुतळी किंवा जाड दोरा बांधून घ्या. पुठ्ठ्याच्या आकाराचं, सॉरी, पुठ्ठ्याच्या आकाराचं एक खोकं घ्यायचं आहे, पुठ्ठ्याचं एक खोकं घ्यायचं आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला सुतळी लावायची आहे आणि दोन्ही बाजूने एक जाड दोरा इथे बांधायचा आहे. ठीक आहे, आता इथे आकृती 3.4 इथे दिलेली आहे. यामध्ये काय संतुलित आणि असंतुलित बलाचं उदाहरण दिले आहे. म्हणजे या आकृतीत दाखवल्याप्रमाणे खोके सपाट पृष्ठभागावर ठेवलेले आहे. ठीक आहे, आणि टेबलावरती ठेवलेलं आहे, सपाट पृष्ठभागावर म्हणजे टेबलावरती ठेवलेलं आहे आणि टेबलाच्या त्या दोरा जो आहे तो टेबलाच्या दोन्ही बाजूने इथे सोडलेला आहे, इकडनं आणि इकडनं, पुढून मागून. आता दोन्ही या दोऱ्याच्या दोन्ही टोकाला एक पारडे बांधलेले आहे, इकडे पण आणि इकडे पण. ठीक आहे, आता दोन्ही पारड्यात एकाच वस्तुमानाच्या वस्तू ठेवल्या, म्हणजे एकाच वजनाच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहे. एखाद्या पारड्यात दुसऱ्या पारड्यापेक्षा अधिक वस्तुमानाच्या वस्तू जर ठेवल्यास तर खोके त्या पारड्याच्या दिशेने सरकू लागते. म्हणजे एका बाजूला जर वजन जास्त झालं तर खोकं काय होतं, या बाजूला सरकू लागतं, आणि जर मागच्या बाजूला जर वजन जास्त झालं तर खोकं त्या बाजूला सरकू लागतं. म्हणजेच काय, तर एखाद्या पारड्यात दुसऱ्या पारड्यापेक्षा अधिक वस्तुमानाच्या वस्तू ठेवल्यास खोके त्या बाजूच्या त्या दिशेने सरकू लागेल आणि पारड्यात एकसारखे वस्तुमान असताना दोन्ही पारड्यावर समान गुरुत्वीय बल दिसून येईल. एकसारखं जर वजन असेल तर समान गुरुत्वीय बल दिसेल आणि ज्या पारड्यामध्ये वस्तूचं वजन जास्त असेल त्या बाजूला काय होईल, गुरुत्वीय बल कार्यरत राहील. ठीक आहे, म्हणजेच खोक्यावर संतुलित बल लावली जातात. आणि ज्या बाजू एखाद्या बाजूने जर बल जास्त झालं तर त्या बाजूला ते पारडं होतं, तर लावली जातात. ती विरुद्ध दिशेने असल्याने त्याची परिणामी बल शून्य होते आणि खोके हलत नाही. म्हणजे समान जर त्याच्यामध्ये एकसारखं वस्तुमान जर असेल तर खोकं तिथून हलत नाही. यावरून जर एखाद्या पारड्यात अधिक वस्तुमान ठेवल्यास खोके अधिक वस्तुमानाच्या पारड्याच्या दिशेने सरकू लागते. दोन्ही पारड्यामध्ये जर समान वस्तुमानाच्या वस्तू असतील, समान वस्तुमान ठेवलेलं असेल तर खोकं वरचं हलत नाही आणि जर एखाद्या पारड्यामध्ये जर जास्त वजन ठेवलं तर खोकं त्या बाजूने सरकतं. या उलट खोक्याला दोन्ही बाजूंना असमान बले लावल्यास असंतुलित बल कार्यरत करते. म्हणजे खोक्याच्या दोन्ही बाजूंना म्हणजे या दोन्ही पारड्यामध्ये जर समान माप ठेवलं तर संतुलित बल कार्य करतं आणि पारड्यामध्ये जर माप कमी जास्त केलं, एका बाजूला जास्त आणि एका बाजूला कमी, तर असंतुलित बल कार्यरत करतं. म्हणजे बॅलन्स आणि अनबॅलन्स. ठीक आहे, बॅलन्स आणि अनबॅलन्स फोर्स. परिणामी खोक्याला गती मिळण्यास मदत होते. म्हणजे ज्या बाजूला वजन आहे त्या बाजूला खोकं सरकतं. पुढे म्हटलेले आहे की रस्सीखेच खेळणारी मुले आपापल्या दिशेने दोर ओढतात आणि दोन्ही बाजूंनी सारखीच म्हणजे सारखेच जर बल असेल तर दोर हलत नाही आणि एका बाजूने बल अधिक झाले तर दोर त्या बाजूला सरकतो. म्हणजेच आधी दोन्ही बले संतुलित असतात, ती असंतुलित झाल्यावर अधिक बलाच्या दिशेने जोर लावला जातो, म्हणजे अधिक बलाच्या दिशेने दोरी जी आहे ती सरकते. आणखी एक उदाहरण आपण पाहूया. धान्याने भरलेला मोठा डबा जमिनीवरून सरकवताना तो एका व्यक्तीने सरकविण्यापेक्षा दोघांनी एकाच दिशेने बल लावल्यास सरकवणे सोपे जाते. याचा अनुभव तुम्ही घेतला असेल. या उदाहरणावरून आपल्याला काय समजते बघा. एखाद्या वस्तूवर एकाच दिशेने अनेक बले लावल्यास त्याच्या बेरजे एवढे बल वस्तूवर प्रयुक्त होते. दुसरं, जर दोन बले एकाच वस्तूवर परस्पर विरुद्ध दिशेने लावली तर त्यांचा फरका इतके बल वस्तूवर प्रयुक्त होते. आणि तिसरं, बल हे परिमाण व दिशा यामध्ये व्यक्त केले जाते. बल ही सादिश राशी आहे. बल कोणती राशी आहे? सादिश राशी आहे. एखाद्या वस्तूवर एकापेक्षा अधिक बल प्रयुक्त असतील तर त्या वस्तूवर होणारा परिणाम हा त्यावर प्रयुक्त निव्वळ बलामुळे होत असतो. बलामुळे स्थिर वस्तूला गती मिळते, हो की नाही? बलामुळे काय होते की स्थिर वस्तूला गती मिळते आणि गतिमान वस्तूची चाल व दिशा बदलते. त्याचप्रमाणे गतिमान वस्तू थांबविण्यासाठी सुद्धा बल आवश्यक असते. म्हणजे जर गाडी पुढे चालली तर आपण तिला ब्रेक लावतो, म्हणजे तिला थांबवणं सुद्धा महत्त्वाचं असतं की नाही? बलामुळे वस्तूचा आकारही बदलू शकतो. कणिक मळताना कणकेच्या गोळ्याला बल लावले तर त्याचा आकार बदलतो. कुंभार मडक्याला आकार देताना विशिष्ट दिशेने बल लावतो. रबर बँड ताणले की प्रसरण पावते. अशी कितीतरी उदाहरणे आपल्याला देता येतात. ठीक आहे, तर आपण इथे काय बघितलं आज? संतुलित आणि असंतुलित बल, बॅलन्स आणि अनबॅलन्स फोर्स. अगदी सोपा टॉपिक आहे बॅलन्स अँड अनबॅलन्स फोर्स. नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इथे जो पुढचा आपला टॉपिक आहे जडत्व, तो इथे बघणार आहोत. जडत्व म्हणजे काय आणि जडत्वाचे प्रकार जे आहेत ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.